अहो बिन ठगू बट व्यवस्थित चालवतो बिन. तिले कथाईन माहीत पडी गे काय माहिती, तिने बरोबर चिंगी लायती तो साहेबले. हं? आणि तो साहेब बेदक ना बिन कितला मरी माय खायचो खरं ना गाणं ना. हां त्याला बटा टाइम टाइम हिशोब दिस, टाइम टाइम आपण ती एवढी त्याला मदत करी आणि तो मरी माय खायचो शेवट आपला उलटी पण ना.
पण हाव समाय मी काय म्हणस, तुम्ही पैसा द्या आणि पहिले एक सोबत फोन तो लाई देव बिन मग. हा तुम्ही फोन नाही काही नाही, तुमनं तुमनं तर पैवारा व्यवहार करले जाऊन माय.
माय व तू राही का हो बिन ते मग दक. हा अहो बिन कितला डाव सांगू की कोमलनी मला पैसा द्यायला लावत म्हणतं. हं, मला काय माहिती ती बी लबाडा बोल नाही अशी. हा ती म्हणे मला तर अक्कानी फोन करीन सांगेले म्हणे दिदी असं, म्हणून मी दिदात ना. आता म्हणा अंग मग देव गुमावतात का हो बिन.
जाऊ द्या माय सोडा. हम्म, कोणी चुकी नाहीये, ती संगीनी जास्त एक ना दोन लटकायला म्हणतात ते. हम्म अजून बी पोट नाही भरणं वाटतं बरं तुमनं. हा इथलं बट उई गे म्हणतं तरी बी पोट नाही भरणं संगीना खावायच्या राहत होती तुम्ही. ऐ नीट बोल म्हणतो तू, नाही तर नाही तर काय करशील हो जांग्या पैलवान. हा तू नाही तर एक ढेबरी पैलवान शेस, तू जांग्या पैलवान तुमने चांगले जोडपटी जास ना बटास नाही. हा अय संगी तू नीट राह बरं. दक मी अजून बी तुला नाव म्हणेन गोट म्हणे, एवढं सगळं वयलवर सुद्धा मी शांत आहे म्हणतं. तुला पहिलेच सांगितलेस तुमचं नीट राहणे नाही तुला आठच गाडी टाकतो बरं मी. हा ते म्हणतात नाही का रस्सी जल गई पण बल नाही गया. अरे वा चोट्टे तरी चोट्टेनी आणि तुम्हाला शिकारची आठे गाडी देतो म्हणे भामटे तुम्ही भामटेनी. हम्म तुला बाजार सुधार पहिले मग मला गाडाला जायच म्हणतं. जाय माऊली तुले हात जोड देस मी जाय. आता आता जोड राणी म्हणतो तू, नाही तुले नाक घसायला दे ना तर बोलीस माले बरं का. तुले काय वाटी काय तर हा तुला दवय कोमलने म्हणे लढाई वय तवय कशी करत माले. हा पंचायत बसाडी होती ना तुम्ही म्हणाली बघ ना तू आता तुला नाही बटत ना घर नाही दारी का लावा ना ते बोलीस म्हणतो माले. इथली काय डक्खाय शेवा तू तुला जिबल्या हाड शे का नाही व? हा म्हणले पटे तशी बोली राही काय बाई शे का काय शे तू. जाऊ दे रे ना हिना बरशे काय लागू नको माय तोंडाय गांडी शेती. हा हा ना येले त्याले नाव ठेवस तू. हा आणि तो तिकडे दागा मग भामटे गांड परव्यार शेन काय तुमना आलं बट स्वतः पोऱ्या कसा दुसरा पोऱ्या कसा चालना घ्या म्हणतो पैसा लिसन. हम्म आणि आता तुला बी तोच बेच शे मला माहिती आहे चांगलं, तुला बी तोच बेच शे ना ते वाटी नाही ना तू जास्त बोल नाही असं. हा नाही तर नाही तर काय करशील म्हणतो, काय करशील. हम्म दखनाची माल तुला आज बोल काय म्हणणं आहे तुला, काय करशील तू. गया म्हणतो म्हणा संयम ना पारा तुटना तुटना बरं म्हणा संयम ना पारा तुटना म्हणता ते. अ मारकी म्हैस काय करशील ते तर सांग.
बाई पक्की दीडशे नाही बाई साला तू बी. अरे काय झालं ती नावल्यात बटणी? हा अरे आपल्या माहिती शे ती बिंडोगाने बाई शे, तिले सवय शे झगडा करा त्यांनी. मग अण्णा अक्काने काहीच चुकी नाही आहे, तुम्ही अक्काला काहीच बोलू नका गड्या. मग अक्काने काहीच चुकी नाही म्हणतं, तिने चुकी होती तीच वहिनी स्वतः होईन आमना संगे लढाई करायला आणि त्याले. मग अक्का काय बोलायला काही ती काय आमना आमना इकडे गप्पा मारत होता आम्ही. बाई राहू द्या हो, आपला वाईट टाइम येले काय विनाकारण आपण नाही का नाव लिहत राहून काही नाही विनाकारण साला. मग संध्याकाळी मी ग्रामसभा विषय लिहा तो आहो के बैल पटन का बुवा असं गाव मारायचं ना. हां अशा काळा करून काम करत बहिणी. मग आणि बाई दिदा ही नक्की करी बटा. हा राहू द्या माय राहू द्या, काय नका लिहा तू विषय, मी मन म्हणा बरोबर करली सु, काय टेन्शन नका लिहा तुम्ही, नका पळा ना मला लागल्यास बस राय ना. या तसे झाला चांगलं करायला जाऊ ना. हां चांगला ना बी नीत तुम्ही बहीण चालल्या तुम्हाला मनप्रमाणे काय करणं काय नाही करा तुमले जसं पटी तसं करा झाला. जाऊ द्या माया का शिलगावा डॉक्युमेंट काढा ते आणि व्यवस्थित बसा, निर्णय लिहा का होईना बैठ आज मीटिंग मा ते बी सांगा ना त्यातले. येस मी काय टकू काय होईना आज मीटिंग मा. हा ते अक्का अक्का पै याव माय इकडे याव माय पटकन इकडे याव माय. बाई काय होईना दगे टकू पैतून काय होईना दगतून. आई बहिणी काय उपाध्या करत काय माहिती अक्वा ते. हा जास मी दकस मायो मायो असं कसं काय होईना बिन अचानक. हा डॉक्टरला फोन लावना पडी बिन मायो. ओय आता या आता या लवकर. बहीण काय होईना चाल. हा बहीण काय ना ए पोऱ्या उठ रे उठ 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 काय ना काय ना पोऱ्या.
अरे ए आलास का तू आलास? हां आणि कुठे पैसे कुठे म्हटलं? पैसे आणलेत ना? नाही तर पाय बरं का इथून जिवंत जाणार नाही तू आज. हो हो मग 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 आल- आणलेत ना आणलेत ना. हा, प- पूर्ण आहे पूर्ण वीस लाख रुपये पूर्ण आहे. वीस लाख रुपये? हां हां बावीस लाख रुपये बावीस लाख रुपये लागतील आता. अहो अहो पण आपलं वीस लाख रुपये द्यायची बोली होती. हां मी पंधरा लाख रुपये घेतले होते, त्याच्या बदल्यात मी आता वीस लाख रुपये देऊ राहिलो ना तुम्हाला. हां आता आता अचानक दोन लाख रुपये कसं काय वाढले? <laughs> अरे बुद्धू, हां महिनाभरपासून गायब होता तू. महिनाभरपासून माझी माणसं तुझ्या घरी येत होते जात होते, त्यांचा खर्च कोण देणार? हां दोन लाखाचा तर पेट्रोल लागून गेला मला. शुक्रमान त्यांचं खायचं प्यायचं मी जोडलं नाही त्याच्यात. अहो पण मग पण मग मी पाच लाख रुपये देतोय ना. हां महिनाभराचं व्याज पाच लाख रुपये भरपूर झालं. हां अरे देतो म्हणजे काय, तू काय उपकार नाही करत आहे? हां ठोकू का तुला ठोकू? अहो अहो नको नको. अ, पण मी काय म्हणतो, पण माझ्याकडे आता दोन लाख रुपये नाही ना एक्स्ट्रामध्ये. हां दोन लाख रुपये नाही म्हटलं, मला मला थोडं आठ दिवसाची मुदत द्या ना मग. आता माझ्याकडे काहीच नाही हो आता, सगळं सगळं विकून विकून कसे तरी वीस लाख रुपये जमा केले होते मी. हां द्या ना मला थोडी मुदत द्या ना मग. <laughs> मुदत मुदत पाहिजे तुला? अजून पंधरा दिवसाची मुदत घे चल. हां अडीच लाख रुपये लागतील पण.
हा हो, तुम्ही तर पैसेच वाढवता नुसते. हां, मी देतो ना तुम्हाला पंधरा दिवसात दोन लाख रुपये. हं, नाही जमणार मग. नाही, मला आत्ताच्या आत्ता दोन लाख रुपये पाहिजे. अहो असं काय करता, ऐका ना. बरं बरं एक काम करा, आठ दिवसाची मुदत द्या फक्त. हां, आठ दिवस? हं, आठ दिवस नाही, चार दिवस देतो मी तुला, चार दिवस. पण चौथ्या दिवशी जर मला दोन लाख रुपये नाही भेटले, मी पैसे तर घेणारच नाही, पण तुला शूटआउट करेल बरं का.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.